तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या काही काळामध्ये म्हाडाच्या मुंबई मंडळाद्वारे लॉटरी जाहीर केली जाणार आहे, konkan मंडळाची लॉटरी जाहीर केली जाणार आहे, पुणे मंडळाची लॉटरी जाहीर केली जाणार आहे आणि त्याशिवाय इतर मंडळाच्या लॉटरीसुद्धा येणाऱ्या काही काळामध्ये जाहीर केल्या जाणार आहेत. पण इतक्यातच मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या जे काही घरांची बांधणी केली जाते ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी केली जाते आणि काही काही ठिकाणच्या घरांना हा प्रतिसाद हवा तसा प्रतिसाद मिळत नाही आणि त्याच्यामुळे तेथील घरे ही विक्रीविना पडून राहतात. म्हणून म्हाडाने आता एक नवीन निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे अंबरनाथ या ठिकाणी एक म्हाडाचा प्रकल्प उभारला जाणार आहे आणि त्या प्रकल्पासाठी नागरिकाकडून डिमांड केली जाणार आहे, मागणी केली जाणार आहे. मागणीनुसारच त्या ठिकाणी घरे बांधली जाणार आहेत. आणि आज मित्रांनो, अंबरनाथ या ठिकाणी 104 घरे ही अत्यल्प उत्पन्न गटासाठी बांधण्यासाठीच एक नोटिफिकेशन आहे आणि त्यामध्ये नागरिकाकडून त्या संदर्भात मागणी पत्र मागवलेले आहेत. नेमकं जर तुम्हाला अंबरनाथ या ठिकाणी जर घर घ्यायचं असेल तर ही मात्र तुमच्यासाठी खूप चांगली संधी ठरू शकते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही म्हाडाचे प्रकल्प उभारले जातात, विशेषतः जे काही बोळिंज विरार या ठिकाणी जो काही प्रकल्प उभारलेला आहे त्या ठिकाणी जेवढी घरे त्या ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी मित्रांनो अजूनही हजारो घरे विक्रीविना पडून आहेत. कारण त्या ठिकाणच्या सोयीसुविधा किंवा त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती किंवा पाण्याचा टंचाई म्हणा, असे वेगवेगळे कारण आहेत, त्याच्यामुळे तेथील घरांना हवा तसा प्रतिसाद मिळत नाही आहे. त्याशिवाय खोणी, शिरढोण, भंडारली, गोठेघर येथील PMYचे घरेसुद्धा त्या ठिकाणी आहेत, तीसुद्धा बरीच घरे पडून असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि त्या ठिकाणीसुद्धा आता मागणीनुसारच किंवा डिमांडनुसार, चॉईसनुसार घरे देण्याची संधी म्हाडाने उपलब्ध केलेली आहे. परंतु यामागची जर कारणे जाणून घेतली तर म्हाडाने जी काही घरे बांधली गेली ती मागणी नागरिकांच्या मागणीचा विचार न करता बांधलेली असल्यामुळं या घरांना हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. आणि हीच गोष्ट हेरून कुठेतरी आता म्हाडाने त्यांच्या काही स्कीम्समध्ये, काही त्यांच्या योजनामध्ये बदल केलेला आहे. आणि आता अंबरनाथ या ठिकाणी म्हाडाचा अत्यल्प उत्पन्न गटासाठीचा प्रकल्प उभारला जाणार आहे. त्यामध्ये 104 घरेही उपलब्ध केली जाणार आहेत आणि त्यासाठी नागरिकांकडून मागणी केली जाणार आहे. म्हणजे जर तुम्हाला इथे घरे घ्यायचे असतील तर तुम्ही एका साईटवर जाऊन तुम्ही तसे नोंद करा की मला हे घर घेण्यास मी इंटरेस्टेड आहे आणि तुम्हाला तो फॉर्म सबमिट करायचा आहे. म्हणजे यामुळे काय होईल की नागरिकांची मागणी किती आहे त्यानुसारच त्या ठिकाणी घरे उभारली जाणार आहेत. मागच्याच याच वर्षीच्या फेब्रुवारीमध्ये मित्रांनो एक म्हाडाने जाहिरात प्रसिद्ध केली होती अंबरनाथ याच ठिकाणी. आता जे काही प्रकल्प आहेत, जे काही अंबरनाथ या ठिकाणी घरे बांधली जाणार आहेत ती मागणीनुसारच बांधली जात आहेत. आता मागचे जर आपण डिटेल पाहिली तर याच्या संदर्भातलं आता हे अंबरनाथच्या संदर्भातलं जे काही जाहिरात आहे मित्रांनो ती 12 जून 2024च्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाली आहे आणि त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी अधोरेखित केलेल्या आहेत. नेमकं जाहिरात कशी आहे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पहा मित्रांनो, ही जाहिरात विविध वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही पाहिली नसेल तर मी तुम्हाला वाचून दाखवतो. इथे पहा जाहिरात आहे, कार्यकारी अभियंता 2 konkan मंडळ यांनी प्रसिद्ध केलेली आहे. या ठिकाणी konkan गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडाचा घटक अंतर्गत मोजे मोरीवली, लक्षात घ्या कुठे घरे आहेत तर मोरीवली, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथे प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 अंतर्गत अत्यल्प उत्पन्न गट सदनिकांचा चटई क्षेत्रफळ अंदाजे 30 चौरस मीटर म्हणजे 330 चौरस फूट एवढ्या कार्पेट एरियाची घरे, अंदाजित किंमत 22 लाख रुपये, म्हणजे 330 चौरस फूटचं घर हे तुम्हाला 22 लाख रुपयात मिळणार आहे. याचा गृह प्रकल्प उभारण्यात येत आहे. आपली पसंती असल्यास लक्षात घ्या, तुम्ही आत्ताच लक्षात घ्या, आपली पसंती असल्यास https://demand assessment citizen Mhada, demand assessment citizen mhada.gov.in या संकेतस्थळावर या लिंकवर आपला प्रतिसाद नोंदवा. आता प्रतिसाद कधीपासून नोंदवायचा आहे तर प्रतिसाद नोंदवायची सुरुवात झालेली आहे 10 जून 2025 ते 17 जून 2025, म्हणजे अवघा एक आठवड्याचा कालावधी आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पसंती दर्शवण्यास. आणि आज आहे 14 जून, म्हणजे अगोदर 3 दिवस राहिलेले आहेत. जर तुम्हाला अंबरनाथ ठिकाणी 22 लाखात घर हवं असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी तुमची पसंती देऊ शकता. आता पसंती दिल्याच्या नंतर मित्रांनो ती पसंती किती डिमांड आली आहे, 104 घरे बांधली जात आहेत आणि 104 घरांसाठी जर 104 पसंती आली तर या प्रकल्पाचं काम सुरू होणार आहे. आणि म्हणून कुठेतरी हा एक चांगला निर्णय आहे असं आपण म्हणू शकतो की ज्यांना गरज आहे ती नक्कीच या ठिकाणी घरे घेऊ शकतात. याच्या अगोदर जाहिरात प्रसिद्ध केली होती फेब्रुवारीमध्ये, त्याचे मी तुम्हाला डिटेल सांगतो. फेब्रुवारीमध्ये जाहिरात प्रसिद्ध केली होती मित्रांनो, त्यामध्ये अंबरनाथ येथील कोहीज खुंटवली या ठिकाणी अत्यल्प गटासाठी 1606 घरे, शिवगंगानगर येथे अत्यल्प उत्पन्न गटासाठी 151 घरे आणि मध्यम गटासाठी 774 घरे बांधण्यासाठी फेब्रुवारीमध्ये त्याची जाहिरात प्रसिद्ध केली होती. आणि त्याला जो काही रिस्पॉन्स मिळाला मित्रांनो तो 4500 जणांचा रिस्पॉन्स मिळालेला आहे. म्हणजे घरांच्या संख्येच्या दुप्पट रिस्पॉन्स इथे मिळालेला असल्यामुळं इथे सुद्धा कुठेतरी लॉटरी काढली जाऊ शकते, पण डिमांड मात्र भरपूर प्रमाणात असल्याचं या बाबीवरून स्पष्ट झालेलं असल्यामुळं आता म्हाडाने दुसरा प्रोजेक्ट लॉन्च करायचं ठरवलेलं आहे. तर जी काही साईट सांगितली त्या साईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट म्हाडाच्या साईटला जाऊन तुम्ही त्यासाठी तुमची नोंदणी किंवा तुमची पसंती दर्शवू शकता, जेणेकरून येणाऱ्या काही काळामध्ये अंबरनाथ या ठिकाणी तुम्हाला घर घेण्याचे स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं. आता ही फक्त मागणी आहे मित्रांनो, डिमांड आहे. डिमांड आल्यानंतर याचं घराचं काम सुरू केलं जाणार आहे आणि येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये ही घरे बांधून तुम्हाला ती हस्तांतरित केली जाणार आहेत. आता कालावधी जरी 2 ते 3 सांगितलं गेला असला तरी त्यांनी सांगितलं की जेवढ्या लवकर हा प्रकल्प पूर्ण होईल 1.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये त्याचं हँडओव्हर विजेत्यांना केलं जाणार आहे किंवा पसंती दर्शवलेल्या अर्जदारांना केलं जाणार आहे. आणि तुम्हाला जे काही पैसे भरायचे त्या टप्प्यानुसार म्हाडाकडून ते शेड्यूल दिले जाईल, त्याच टप्प्यानुसार तुम्हाला पैसे भरायचे. एकदम पैसे भरायची तुम्हाला घाई नाही आहे किंवा तुमच्यावरती आर्थिक बर्डनसुद्धा या गोष्टीमुळं येणार नाही. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला अंबरनाथ या ठिकाणी तुम्हाला घर घ्यायचं असेल, तुमच्या मित्रांना घर घ्यायचं असेल, नातेवाईकांना घर घ्यायचं असेल, अंबरनाथ याच्या आजूबाजूला जी नोकरी करत असतील त्यांना मात्र हा प्रकल्प नक्कीच परवडू शकतो आणि स्वस्तामध्ये कुठेतरी ही घरे तुम्हाला मिळू शकतात. येणाऱ्या काही काळात मित्रांनो मुंबईची जवळजवळ 5000 घरांची लॉटरी येणार आहे, त्याचे आम्ही डिटेल घेत आहोत, त्याची साईट व्हिजिट सुरू करणार आहोत. konkan मंडळाची जवळजवळ 4000 घरांची लॉटरी येणार आहे, त्याची आम्ही माहिती घेत आहोत. त्याशिवाय पुण्यामध्ये सुद्धा 3500 घरांची लॉटरी काढण्याची तयारी सुरू आहे आणि सिडकोची 22,000 घरांची लॉटरी काढण्याची तयारी ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि या महिन्याच्या अखेरीस त्याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. या संदर्भातले सगळे अपडेट आम्ही आमच्या चॅनलवरून सातत्यानं देत राहू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.